देवपुरातील दि स्पायसी डिलाईट कॅफेवर देवपूर पोलिसांनी छापा टाकत अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांना ताब्यात घेत त्यांच्या पालकांच्या स्वाधीन केले आहे. या प्रकरणी देवपूर पोलिसांनी कॅफे चालकांसह शॉपिंगचे मालक अशा तिघांविरोधात देवपूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. शहरातील देवपूर भागातील SSVPS engineering कॉलेजजवळ हरिहर अपार्टमेंटमधल्या तळमजल्यातील शॉपिंगमध्ये असणाऱ्या दि स्पायसी डिलाईट कॅफेमध्ये तरुण तरुणी अश्लील चाळे करत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांना मिळाली होती. जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या माहितीवरून देवपूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या कारवाईत कॅफे चालक संतोष राजू जाधव, राहणार एकता नगर, नळवा रोड, नंदुरबार, हल्ली मुक्काम श्रम साफल्य कॉलनी, देवपूर, धुळे, गौरव देवरे, राहणार वाडीभोकर रोड, देवपूर, धुळे व शॉपिंग मालक अशा तिघांविरोधात देवपूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरात कॅफेमध्ये जोडपे अश्लील चाळे करताना आढळून आल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांनी केलं आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ यांच्या नेतृत्वात देवपूर पोलिसांनी केली आहे.
काल दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब यांनी एक गोपनीय माहिती दिली होती. त्यानुसार the delight cafe म्हणून, the spicy delight cafe म्हणून एक कॅफे होता. तिथं काही कॉलेजचे तरुण तरुणी हे येऊन काही गैरप्रकार करतात अशी माहिती प्राप्त झालेली होती. त्यानुसार आम्ही तसेच अनैतिक मानवी व्यापार वाहतूक प्रतिबंधक कक्ष धुळे येथील काही अंमलदार तसेच आमचं पथक असं सोबत घेऊन आम्ही सदर कॅफेवर कारवाई केली. सदर ठिकाणी काही मुलं मुली हे गैरप्रकार करताना मिळून आले, त्यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांना त्यांच्या आईवडिलांकडे सुपूर्द केले आणि सदर कॅफे चालक व मालक या दोघांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आणि भविष्यात जर अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या पद्धतीने कॅफे चालत असतील तर त्यांच्यावर 100% कारवाई करण्यात येईल.
काय होतं?
हां, याच्यात काय होतं, हे जे कॅफे चालू होतात, बरोबर आहे, यापूर्वी जे कॅफे सुरू झालेले होते, हा फक्त एकच कॅफे असा झाला की तो डबल सुरू झालेला आहे बुवा, असं एक माहिती प्राप्त झाली. पण याच्यात जो चालक होता तो बदललेला आहे यावेळेस, अशी परिस्थिती.
किती तुम्ही म्हणजे ताब्यात घेतलं?
दोन लोकांना ताब्यात.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.